राज्यातील 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुका घेण्यात येणार आहे. याच्या मतदानाच्या तारखा जाहीर करण्यात आल्या आहेत. राज्यातील 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतींसाठी मतदानाच्या तारखा जाहीर करण्यात आल्या आहेत. त्यासाठी 2 डिसेंबर रोजी मतदान होणार असून त्याचा निकाल 3 डिसेंबर रोजी होणार आहे. ही निवडणूक EVMवर घेण्यात येणार आहे. त्यासाठी आज 4 नोव्हेंबरपासून आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. राज्यातील 29 महापालिका, 32 जिल्हा परिषद, 42 नगरपंचायती, 336 पंचायत समिती, 246 नगरपालिकांची मुदत संपली असून त्यासाठी निवडणुका घेण्यात येणार आहे. त्याच्या पहिल्या टप्प्यात नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुका घेण्यात येणार आहेत. असे असेल निवडणुकीचे टाइमटेबल. नामनिर्देशन पत्र 10 नोव्हेंबर, अंतिम मुदत 17 नोव्हेंबर, छाननी होणार 18 नोव्हेंबरला आणि अर्ज माघारी घेण्याची तारीख राहणार 21 नोव्हेंबरला. निवडणूक चिन्ह वाटपण्याची तारीख आहे 26 नोव्हेंबर आणि मतदान होणार आहे 2 डिसेंबरला. तसेच निकाल जाहीर होणार आहे लगेच दुसऱ्या दिवशी अर्थात 3 डिसेंबरला. एकूण किती मतदार असणार आहे? एकूण मतदार असणार आहे 1,07,03,576. महिला मतदारांची संख्या आहे 53,22,870. राज्यातील नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुकींसाठी अंतिम मतदार यादी 31 ऑक्टोबरला प्रसिद्ध झाली आहे. त्यानुसार मतदान होणार आहे. यामध्ये एकूण 1,07,03,576 मतदार असतील. त्यामध्ये 53,22,870 महिला मतदार असतील. या निवडणुकींसाठी राज्यात एकूण 13,000 कंट्रोल युनिट स्थापन करण्यात आले आहे. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी 32 कॅम्पेन बनवण्यात असल्याची माहिती निवडणूक आयोगाने दिली आहे. दिव्यांग मतदार, तान्ह्या बाळासह स्त्रिया, ज्येष्ठांना पहिल्यांदा मतदान करू दिले जाईल. तसेच काही मतदार केंद्र गुलाबी केंद्र असणार असून त्यात सर्व अधिकारी या महिला असतील. विभागनिहाय नगर परिषद, नगरपंचायती निवडणूक याप्रमाणे आहे. कोकणमध्ये आहे 17, नाशिकमध्ये 49, पुणेमध्ये 60, संभाजीनगरमध्ये 52, अमरावतीत 42 आणि नागपूरला 55. यंदा नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांसाठी खर्च मर्यादा वाढवण्यात आली असून त्यानुसार नगरपालिकांच्या अध्यक्षपदासाठी 15 लाखांची मर्यादा तर नगरसेवक पदासाठी 7 लाखांची खर्च मर्यादा ठरवण्यात आली आहे. मतदारांच्या सोयीसाठी नवीन ॲपची निर्मिती सुद्धा यावेळी करण्यात आली आहे. दुबार मतदारांसंदर्भात योग्य खबरदारी घेतली आहे. संभाव्य दुबार मतदारांच्या पुढे डबल स्टारचे चिन्ह दाखवण्यात आले आहे. ज्या मतदारांच्या पुढे डबल स्टार असेल त्यांच्याकडून दुसरीकडे मतदान करणार नाही असे डिक्लेरेशन घेतलं जाईल. Bureau report, Mandal news, Amravati.
उमेदवारांसाठी जी खर्च मर्यादा आहे ती खर्च मर्यादा वाढवण्यात आलेली आहे.
अवर्ग नगर परिषदेसाठी अध्यक्ष पदासाठी 15 लाख, सदस्य पदासाठी 5 लाख, ब वर्ग नगर परिषदेसाठी अध्यक्ष पदासाठी 11,25,000, सदस्य पदासाठी 3,50,000, क वर्ग नगर परिषदेसाठी अध्यक्षपदासाठी 7,50,000, सदस्यपदासाठी 2,50,000, नगरपंचायतीसाठी अध्यक्षपदासाठी लाख आणि सदस्यपदासाठी 2,25,000 अशी खर्चाची मर्यादा आहे. मतदारांसाठी निवडणूक आयोगाने राज्य निवडणूक जे संकेतस्थळ विकसित केलेले आहे, त्यामध्ये त्यांना सर्च फॅसिलिटी दिलेली आहे आणि या सर्च फॅसिलिटीमध्ये जाऊन मतदारांना त्यांचे नाव आणि मतदान केंद्र शोधता येईल.